नमस्कार, मी आशुतोष टिळक. तेरा जुलै दोन हजार चोवीस ते एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. काय होत्या हेडलाईन्स, अगदी थोडक्यात आपण समजून घेऊया. Microsoft cloud outage ground flights. जगभरामध्ये मायक्रोसॉफ्टचा क्लाउडवर किती मोठ्या प्रमाणावर क्लाउड स्ट्राईकवर अवलंबून आहे हे जगाला अचानकपणे लक्षात आलं. माझ्याही थोड्याफार प्रमाणात लक्षात आलं की जग एका सॉफ्टवेअरवर किती प्रमाणावर आहे. सेबीने न्यू इन्व्हेस्टमेंट ऑप्शन म्हणून काही सॅव्ही इन्व्हेस्टरसाठी, ज्यांना अधिक रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे त्यांच्यासाठी केला. बंपर खरीप सॉव, खरीपाचं मोठ्या प्रमाणावर पेरणी झालेली आहे. Season fuels hope for abundant harvest, उत्तम प्रमाणात पिकं येण्याची एक शक्यता तयार झाली आहे. R B I tighten rules for lenders, काही लोकांसाठी, काही बँकांसाठी आरबीआयने त्यांचे रूल थोड्या प्रमाणावर टाईट केले. Public sector banks gear up for equity fundraise. काय झालं, पब्लिक सेक्टर बँकांच्या बाबतीमध्ये फंडरेज चालू झाले आहेत. Pureit finds new home, H U एलनी त्यांचा प्युरिट हा बिझनेस विकून टाकला आणि हा एका मोठ्या पार्टचा त्यांचा भाग आहे. वन मोर क्यूआयपी, नुसत्या पब्लिक सेक्टर बँका नाही आहेत, वेदांता पण चाललेला आहे क्यूआयपी मध्ये, बघूया काय आहे. S B I hikes borrowing cost and deposit rates, काय झालं, झालं काय? India soon joining I P F, हे नेमकं काय आहे? आणि अमेरिकेच्या जवळ जातो आहे, चायनाच्या कंपन्यांना welcome म्हणतो आहे, रशियाच्या पुतीनना पण जाऊन नमस्कार म्हणतोय, त्यांचं तेल पण घेतो आहे, हे सगळं चालणार कसं आहे? आणि काही नवीन पीएसयू कंपन्यांच्या आयपीओ आणण्याचा प्रयत्न सगळा चालू आहे, नेमकं काय होणार आहे, कसं असणार आहे याच्याकडे बघावं लागेल. Major crypto theft rocks WazirX, भारतामधल्या एका मोठ्या क्रिप्टो एक्सचेंज वर पडलेली इलेक्ट्रॉनिक डिजिटल धाड काय होणार आहे, येऊया बघूया. टेक जायंट स्टम्बल्स, ज्या एका कंपनीवर जगभरामधल्या अनेक साऱ्या कंपन्या, अनेक सारे बँका, जगभरातल्या काही डिफेन्सच्या म्हणजे संरक्षण याच्यामध्ये आहेत, काय म्हणणार, अवकाशातली काही माणसं ज्याच्यावर काही प्रमाणात कशी अवलंबून असतील असं म्हणलं तरी काय खोटं वाटू नये, अशी अनेक माणसं ही मायक्रोसॉफ्टच्या क्लाउड स्टोरेज सर्व्हिसेसवर त्या अवलंबून आहेत. क्लाउड कॉम्प्युटिंग हा आजच्या काळातला एक मोठा भाग आहे. जगभरामधले काही विमानतळ ही आत्ताच्या काळामध्ये क्लाउड सर्व्हिसेसवर अवलंबून आहेत असं म्हणलं तरी काय चुकीचं असू नये. आणि मग अशा वेळेला ज्या वेळेला क्लाउड स्ट्राईक किंवा क्राऊड स्ट्राईक सारखं एक सॉफ्टवेअर धाडदिशी बंद पडतं त्यावेळेला मग नेमकं काय होतं बघा. झालं असं की जगभरातल्या अनेक साऱ्या बँका, इन्शुरन्स कंपन्या, विमानतळ, अजून काय काय असतं, वेगवेगळ्या जगभरातल्या एअरलाईन्सला अनेक साऱ्या लोकांना अवकाशामध्येच थांबावं लागलं. अनेक सारी विमानतळ ऑपरेटिव्ह नव्हती. काही विमानांना हवेतून खालती कसं उतरायचं हे कळत नसल्याने अनेक जण हवेतच तरंगत बसले होते. काहींचे विमान धावपट्ट्यांवरून वरती गेल्यावर पुढे काय करायचं, दिशा कशी दाखवायची वगैरे वगैरे सारख्या अनेक साऱ्या गोष्टी पडल्यामुळे हा एक मोठा इश्यू झाला होता. मोनोपॉली ही वाईट का असते? किंवा ज्यावेळेला एखादा सॉफ्टवेअर कोणी जास्त प्रमाणावर अवलंबून राहायला लागतो त्यावेळेला सिच्युएशन काय येते याच्याकडे एक आहे. ज्या अनेक साऱ्या गोष्टींचे बोर्डिंग पासेस किंवा अनेक साऱ्या गोष्टी या प्रिंटेड झाल्या होत्या त्या हळूहळू हँड रिटर्न होण्याचे मार्ग झाले होते. काहींनी त्यांचे असलेले तिकीट कॅन्सल करण्याकडे वाटचाल झाली होती. मोठ्या बँकांवर आणि स्टॉक एक्सचेंजेसवर परिणाम झाला का? भारतातल्या काही शेअरचे भाव याच्यामुळे पडले, हा एक याच्यामध्ये दिसायला लागला. Millions of users were left frustrated. Microsoft acknowledged problem. While services are slowly coming back online, the consequences of this outage are still unfolding. Experts warn this incident undercovers the vulnerability of modern infrastructure heavily reliant on cloud services. पुढे जाऊया, बघूया new asset class for risk taking investors. साध्या भाषेमध्ये म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणारी माणसं एकशे पन्नास दीडशे, आजकाल नवीन सॅशे इन एस I P चा भाव यायला सुरुवात झाली आहे आणि माधवी पुरी बुच यांनी त्याच्यामध्ये काही फरक केलेले आहेत हे मान्य करावंच लागेल. त्याचा फायदा अर्थातच अनेकांना मिळाला. पण ज्या वेळेला मग असं होतं की म्युच्युअल फंडामध्ये पण गुंतवणूक येते आहे आणि at the same time P M S मध्ये पण येते आहे, पण त्यांच्यामध्ये एक जो भाग असतो रिस्क घेणाऱ्या इन्व्हेस्टर्सचा, त्यांना काय करायचं? दहा लाख ही योग्य मर्यादा असू शकते का? सेबीने त्याच्या बाबतीमध्ये फ्लेक्झिबिलिटी आणि इतर अनेक साऱ्या गोष्टी लक्षात घेऊन काही गोष्टी काढल्या, त्याचा प्रयत्न करवला आणि हो रेग्युलेटेड गोष्टी त्याच्यामध्ये करण्याचा एक प्रयत्न चालवला गेला की काय आहे, कसं असणार आहे, असं एक रेग्युलेशन रूल्स आणवले गेले सेबीच्या माध्यमातून. त्याच्या बाबतीमध्ये अधिक नेमकं काय असेल, कसं असणार आहे हे बघावं लागेल म्हणजे पुढच्या काळामध्ये. Good news on front of food inflation, ते थोड्याफार प्रमाणावर घटेल अशी शक्यता तयार झालेली आहे. Latest data from Ministry of Agriculture and Farmers. Monsoon उत्तम झालेला आहे आणि याच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरपास झालेला आहे, सत्तावन्न point million hectares. Favourable monsoon, increase pulses and oil seed area. याच्यामध्ये भारताला मागच्या काही काळामध्ये रडवणारा जो एक फॅक्टर होता तो हा होता की जो सतत सतत रडवत होता की तेलाच्या बियांमुळे आणि तेलाच्या भाववाढीमुळे आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. काही भागामध्ये पाऊस तसा कमी होतो आहे आणि तसंच एक मागच्या वर्षीपेक्षा तो एक फरक जो होता तो वाढत चालला आहे. परंतु बोईंग पिकांची जे काय असतात लावणी ती वाढलेली आहे, त्याच्या अंतर्गतचं क्षेत्र वाढलेलं आहे. गव्हर्नमेंटच्या इनिशिएटिव्हनी पण काही प्रमाणामध्ये फायदा पोहोचायला सुरुवात झाली आहे. Is a breakdown मी तुम्हाला करून देतो आहे. आणि borrowers get a hearing before being a branded fraudulent. झालं असं की मागच्या वर्षी मार्च एप्रिल महिन्यामध्ये आरबीआयनी काही प्रमाणामध्ये प्रयत्न चालवले होते. कोर्टाने याच्यामध्ये आरडाओरडा करवला होता की या लोकांचं काही प्रमाणामध्ये त्यांची बाजू ऐकून घेतली जावी, सगळ्यांना एक जात फ्रॉड असल्याचं चिकटवून टाकू नये. आणि त्याला घेऊन आरबीआयनी प्रयत्न केले आहेत की हो, तुमची बाजू देखील ऐकली जाईल आणि तुमचं म्हणणं ऐकल्यानंतरच तुम्हाला फ्रॉड डिक्लेअर केलं जाईल. आरबीआयच्या गाईडलाईन्स तुम्ही वाचू शकता. पुढच्या बातमीकडे चलूया, आज थोड्याशा घाईत आहे. Why a change, a revision aligns with Supreme Court म्हणलं ना मार्च दोन हजार तेवीस. त्याचं एक कारण असं झालं होतं, बॉरोवरवर काय होईल, लेंडर्सवर काय होईल, responsible for maintaining fiscal integrity करावीच लागणार आहे. बॉरोवर्सला थोड्याफार प्रमाणावर एम्पॉवर करण्याचा हा एक प्रयत्न आहे असं म्हणता येईल. पुढच्या या सगळ्याकडे आपण जाऊया. Public sector banks gear up for equity fund raising. Punjab National Bank साडेसात हजार करोड, Bank of Maharashtra, Union Bank, त्याच्यानंतर युको बँकेला थोड्याफार प्रमाणावर पैसा मिळेल. सेंट्रल बँक ऑफ इंडिया त्यासाठी तयार बसलेली आहे. काहींचे क्यूआयपी, एफपीओ सारख्या याच्यामध्ये होईल किंवा फॉरेन डिनॉमिनेशनच्या बॉन्ड्सच्या मध्ये जे कन्व्हर्टेबल बॉन्ड्स असतील त्याच्या मार्फत कदाचित काही जण करू शकतात. प्रोसेस चालू आहे असं म्हणता येईल आणि हे याच वर्षभरामध्ये होईल, दोन हजार पंचवीसच्या मार्चच्या आधीच होईल. H U L sells water purifier brand to A O Smith India. काय झालं की ए ओ स्मिथ नी खरेदी केलं, त्यांच्याकडे आधीच काही प्रमाणात I think आहेत, पण प्युरिट हा या देशामधला वॉटर प्युरिफिकेशन मधला एक मोठा ब्रँड आहे हे तर मानावंच लागेल. आणि असं मानावं लागेल किंवा आहे, मानावं कशाला लागेल, आहे. युनिलिव्हर लिमिटेड हे त्यांच्या नॉन कोर बिझनेस मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या मुळात आईस्क्रीमचा ब्रँड देखील रिलेटेड नाहीये, त्यांनी त्याला हळूहळू वेगळा करायला सुरुवात केला. भारतामध्ये काही प्रमाणामध्ये उत्तम सर्व्हिस ते देत होते आणि त्याचा एक भाग की युनिलिव्हरला तुम्ही जरी ओळखत असाल तरी एच यू एल ला भारतामध्ये प्युरेटसाठी ओळखलं जातं, पण त्यांच्या त्या सेगमेंटमध्ये कोअरमध्ये बसत नाही ना ते. ती मशीन आहे, ही माणसं फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स तयार करतात, ड्युरेबल्स नाही करत. ते ड्युरेबलचं घर ड्युरेबल वाल्याला परत त्याच्या घरामध्ये ठेवून गेलं बरं म्हणून यांनी ए ओ स्मिथ नावाच्या लोकांना विकून टाकलं. सहाशे करोडच्या आसपास, बहात्तर मिलियन डॉलरच्या आसपास किंमत झाली. आणि well established water technology company is known for its innovative water heaters and filtration system.
त्यांच्याकडे ते विकलं गेलं आहे. वेदांता एम्स टू रेज साडेआठ हजार करोड थ्रू क्यू I P. एकेकाळी याच कंपनीच्या अनिल अग्रवालनी एक बिलियन डॉलर आमच्यासाठी पीनट्स आहेत, आम्ही गंमत म्हणून करू शकतो असं म्हणणारे अनिल अग्रवाल आता एकेका बिलियन डॉलरसाठी कसे कसे धडपडतायत हे बघण्याची सगळी प्रोसेस आहे. थोडस विचित्र वाटलं असेल तुम्हाला की असं का बोलतोय, पण त्यांचे जुने स्टेटमेंट होते. आणि रिसेंटली हिंदुस्तान झिंकच्या बाबतीमध्ये एनसीएलटी मध्ये बदल केला गेला. मोठा डिव्हिडंड देण्यासाठी पंचवीस रुपये पर शेअरच्या आसपासचा डिव्हिडंड येतो. रिटेन्ड अर्निंग्ज मध्ये आणलं गेलं, जनरल रिझर्वला रिटेन्ड अर्निंग्ज मध्ये आणलं गेलं आणि एका अर्थाने सगळे त्यांचे अर्निंग्ज वगैरे सगळे धुवून टाकून शून्य करण्याच्या मागे ते लागले आहेत. आणि फॉरेन मधली त्यांची एक जी होती ती त्यांनी आता त्यांच्या खिशात ठेवलेली आहे असं पण मध्ये आलं. अनरिलेटेड सगळ्या बातम्या किंवा रिलेटेड गोष्टी हायलाइट्स कराव्या लागतात कधी कधी, हातातला एक भाग. S B I hikes borrowing cost, M C L R increase makes loan slightly dearer. एकदम साध्या भाषेत जर बोलायचं तर एमसीएलआर म्हणजे marginal cost of fund based lending. तुम्ही जर आत्ता आहात त्याच्यामध्ये जर तुम्हाला शंभर रुपये नवीन करावे लागत असतील तर त्याचा कॉस्ट नेमका किती? तुम्हाला तुमची फायनान्शियल पोझिशन जर नेमकी इतक्याने वाढवायची असेल तर त्याची कॉस्ट नेमकी किती? हा तो कोअर आयडिया आहे. ही ती कोअर आयडिया आहे. आणि जेव्हा एसबीआयच्या लक्षात आलं की ही आत्ताच्या सिच्युएशनमध्ये वाढत चाललेली आहे, पंधरा जुलै पासून त्यांनी त्याच्यामध्ये बॉरोईंग वाढवून टाकली. बेंचमार्क रेट आजकाल सगळ्यांसाठीच असतो, अप फ्रॉम आठ पॉईंट पंच्याहत्तर ते आठ पॉईंट पंच्याऐंशी. You can find exact revised rates on S B I website. Potential increase कुठे कुठे आहे, अनेक लोकांच्या ईएमआय मध्ये ते गेलेलं आहे आणि निगोशिएट तुम्ही करू शकता. आणि अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती या एसबीआयच्या वेबसाईटमध्ये तुम्हाला एमसीएलआरच्या बाबतीमध्ये मिळू शकते. याच दरम्यान एसबीआयने अमृत वृष्टी नावाचा एक चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या टर्मसाठी इश्यू केला. साडे चौदा जवळपास पंधरा महिन्यांच्या कालावधीसाठी सव्वा सात टक्क्याच्या दराने. सिनियर सिटीजन्सला पावणे आठ टक्क्याचा दर अवेलेबल होतो. इन्व्हेस्टमेंटसाठी अवेलेबल आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. अमृत कलश या नावाने कदाचित ही स्कीम आधी चालू होती, कदाचित आत्ता ती त्या नावाने बंद आहे, पण साधारणतः पुढच्या एक वर्षासाठी ती या याच्यामध्ये जाहीर झालेली आहे.
त्याच एमसीएलआरचा एक फरक, व्याजदर वाढणं हा असा येता येईल. India eyes selective participation in I P E F, Indo Pacific Economic Framework. अमेरिकेच्या लीडमध्ये जे आहे चौदा देश, ज्याच्यामध्ये I think हे बघा, हे ते चौदा देश आहेत: Australia, Brunei, Fiji, India, Indonesia, Japan, Republic of Korea, Malaysia, New Zealand, Philippines, Singapore, Thailand, United States, Vietnam. अशा चौदा देशांच्या याच्यामध्ये हा भाग होता आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रमाणावर रिलेशन्स आहे, फोकसिंग ऑन रेझिलियन्स आहे, सप्लाय चेन रेझिलियन्स आहे, क्लीन इकॉनॉमी आणि फेअर इकॉनॉमी अशा तीन गोष्टींसाठी करायचं आहे. ऑन अ ट्रेड पिलर या बाबतीमध्ये on join the I P E F on trade pillar. याच्यामधला मॅटर थोड्या प्रमाणावर अशासाठी क्वेश्चन मार्क मध्ये अडकू शकतो, कारण ऍट the same time तुम्ही जगातल्या अमेरिका विरोधी, धुर अमेरिका विरोधी असल्या दोन देशांना या या welcome, आमच्याकडे स्वागत असं म्हणून त्यांच्या कंपन्यांना स्वतःच्या देशात स्वागत करता, तुम्ही जाता त्यांच्याशी ट्रेड करता. मग अमेरिकेच्या अंडरच्या आयपीईएफ मध्ये कसं काय सामील होता येईल हा पण एक प्रश्न राहतोच थोड्याफार प्रमाणावर. त्याला कशा रीतीने हे सरकार सामोरं जाईल हे एक बघण्याची आहे. I think cabinet note याची तयार झाली आहे आणि प्रोसेस आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सुरुवातीमध्ये आहे, पाईपलाईन मध्ये आहे असं म्हणता येईल. त्याविषयी अधिक तुम्हाला वाचता येईल तर तुम्ही वाचू शकता व्हिडिओ स्लो करून. Government mulls I P Os of public sector seed warehousing companies. झालं असं की मार्केट ऑल टाइम हायला आहे आणि काहींचं रेग्युलेशन, काहींचे रेग्युलेटरी, काहींचे कॉर्पोरेट गव्हर्नन्सला ठिकाणावर आणण्यासाठी पण आयपीओ येतात. आयपीओ फंडिंगसाठी नसतात, पण वेअर हाऊसिंगच्या कंपन्यांना आणि आता सीडच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात पैशाची गरज आहे हे तर मान्यच करावं लागतं. पण थोडेसे असे जुनाट जळकट जाळे लागलेल्या वगैरे बिल्डिंग मध्ये बसलेली ही माणसं असं तुम्हाला वाटत असेल तर ते थोडंफार आता चांगलं होण्याची प्रोसेसमध्ये सुरू झालेली आहे. आरसीएफ आणि एनएफएलच्या आयपीओने दोन हजार चौदाच्या आसपास, दोन हजार तेरा चौदाच्या आसपास कशा रीतीने या कंपन्यांना बदलवलं याच्याकडे बघावं लागेल. आणि मग सीड कॉर्पोरेशन आणि वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशनसाठी आयपीओ मध्ये काय होईल, हे दोन मोठे आहेत, पण त्याच्यामध्ये इतरही अनेक आयपीओ लागू शकतात आणि त्यांची लॉटरी लागू शकते. अधिक लक्ष ठेवावं लागेल, म्हणजे या बातमीकडे हायलाइट करावं लागेल. चलूया पुढच्या बातमीकडे. Major crypto theft rocks WazirX, over दोनशे तीस मिलियन डिसॅपियर्स. काय झालं, कसं काय घडलं हे?
वझीर एक्स हा क्रिप्टोकरन्सीच्या बाबतीमधला भारतामधला एक मोठा, भारत सरकारच्या अनेक साऱ्या थपडाबाजीमध्ये आम्हाला हे नाही करायचं, ते नाही करायचं, आणि मधल्या काळामध्ये दोन वेगळ्या माणसांनी दोन वेगळ्या दर्जाची स्टेटमेंट देऊन टाकल्यामुळे झालं असं की या सगळ्यामध्ये क्वेश्चन मार्क उभा राहिला ना राव. काय करायचं? रेग्युलेटेड, अनरेग्युलेटेड सिक्युरिटी, हे नाही, ही बँक करू देणार, ती बँक करू देणार नाही, क्वेश्चन मार्क उभा राहिला. सिक्युरिटीवाल्यांनी पण कदाचित मग नकारलं असेल आणि त्याचा फटका हा असा बसला आहे. दोनशे तीस मिलियन थांबवण्यात आले आहेत. Confirm the incident, halted all withdrawals with while they are investigate. This has left many users frustrated and concerned about the safety of their remaining funds. Minting नावाचा एक प्रोसेस असते. रेग्युलर पैशासारखं तिथे होत नाही की समजा तुमचं एवढं नुकसान झालं, हे घ्या, ठेवून दिलं. म्हणजे मी पेटीएम कडे गेलो, पेटीएम मध्ये माझे पैसे चोरांनी चोरून नेले, तर पेटीएम घेईल आणि माझ्या अकाउंटमध्ये टाकून देईल आणि सांगेल जा घरी. इथे हे होणार नाही, कारण एका एका क्रिप्टोची किंमत ही काही लाख रुपये वगैरे त्याच्यामध्ये असेल. त्यामुळे तुमचा झालेला लॉस हा भरून देणं हा या लोकांसाठी काय असतं आणि कसं असतं आणि वझीरेक्स त्याला खरंच अंगावर घेऊ शकेल का, हा एक क्वेश्चनेबल मॅटर आहे. बघूया. आजच्या बातम्या इथे संपल्या, छोट्या होत्या पण थांबतो आज इथेच. धन्यवाद.